नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. राष्ट्रीय महामार्ग तीनशे त्रेपन्न डी अंतर्गत असलेल्या Bhiwapur नगरपंचायत हद्दीमध्ये साईधाम पारवे पेट्रोल पंप ते मोतीबागपर्यंत जवळपास बावन्न कोटी रुपये खर्चाची तरतूद असलेल्या अडीच किलोमीटर रस्त्याच्या सिमेंटीकरणाचे काम सुरू आहे. या रस्त्याच्या सिमेंटीकरणाचे काम दुबे कन्स्ट्रक्शन नागपूर करीत असल्याची माहिती भिवापूर टाइम्सला मिळाली आहे. या रस्त्याची विशेष बाब म्हणजे रस्त्याच्या कडेला कोणत्याही प्रकारचे सूचना फलक किंवा दिशादर्शक फलक नाहीत. महाराष्ट्र सरकारच्या मोटार वाहन विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर अनेक पथचिन्हाची यादी दिलेली आहे, ज्यात अनिवार्य चिन्हे, माहिती चिन्हे आणि ताकीदवजा चिन्हाचा समावेश आहे. त्याचप्रमाणे केंद्रीय रस्ते आणि सडक परिवहन मंत्रालयाने वीस जुलै दोन हजार तेवीसला काढलेल्या एका सूचनापत्रकानुसार देखील हे फलक लावणे गरजेचे आहे. यातील एकही चिन्हाचे फलक या रस्त्याच्या कडेला लावलेली नसल्यामुळे शहरातील तसेच भिवापूर शहराबाहेरील येणाऱ्या इतर वाहन चालकांना वळणे घेत असताना त्रास होत आहे. रस्त्याच्या कडेला शाळा, तहसील, नगरपंचायत, पंचायत समिती इत्यादी महत्त्वपूर्ण कार्यालय असल्यामुळे येथे जाणाऱ्या विद्यार्थी आणि नागरिकांना त्रास होत आहे. वाहन चालकांना कोणत्याही प्रकारचे सूचना फलक किंवा दिशादर्शक फलक दिसत नसल्यामुळे ते वाहने चालवताना सरळ असेल त्या वेगात वाहने चालवित असतात. त्यामुळे शहरात अपघात होण्याचे प्रमाण वाढण्याची शक्यता देखील वाढलेली आहे. या महत्त्वपूर्ण बाबीकडे वाहतूक विभागाने तातडीने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. तालुक्यातील महत्त्वाच्या माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.